पालखी आता मानकेश्वर मंदिरात आणलंय.
मामा, बोल. काय मला वाट बघते, रिक्षा ठेवायला येशील, आता येशील, मग येशील.
नाही, मी तिथपर्यंत येणार.
तुमची पिशवी.
साई बाबा की जय. साईनाथ महाराज की जय.
आम्हाला घे.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
सद्गुरु साईनाथ महाराज की जय. आपल्या गणपतीच्या मंदिरातून पालखी गेलंय. आज लागले तुझी भेटीची, तुला डोले भरून पाण्याची, उजळली ती सोनेरी पाठ साई तुझ्या स्वर्गसुखाच्या वारीची. बोला Om Sai Ram.
Om Sai Ram.
आता आपण राघोबा देवाच्या मंदिरात पोहोचलोय, जिथं आपला पालखी निघलेली आहे. साई बाबा की अरे हिरा हिरा आहे आपल्यासोबत. दास्तांचे म्हणजे जरा वेळ पालखी थांबवलंय. आता तुम्ही आपली करंजा गावातली पालखी आले. पाऊस बघा, पाऊस किती आहे, त्याच्यामुळे आम्ही पालखी पण लगेच काढली. आपली जेवणाची व्यवस्था केलंय. पालखी पोचली मगाशीच. आम्ही इथं चप्पल गेलता म्हणून तिथं टाइम पाहायला चाललोय.
हे दांड्यावरचा माणूस नाही, जेवत नाही म्हणजे दांड्यावरच नाही.
जोड्याने जोड्याने जेवण वाढतात.
आणि त्याला पाठवला पेन, पहिलाच पाठवला याला बोलला मग नको.
Thank you. सोडायला आलता. पालखी निघली आपल्या दुपारच्या वस्तीवरून. आता आपण बेलापूर. बा.
अरे मोदी, मोदी आमचा टोस वाटतंय. मोदी आमचा टोल वाटते. सस्ता जुगाड.
सस्ता जुगाड. लग्न नका करू, परिस्थिती खराब आहे.
काय बोललो?
लग्न नका करू, परिस्थिती खराब आहे तुमची. या कधी पण 12 महिने पाऊस पडतोय. महिन्यापासून पाऊस लागला आहे. हे पावसाला काय समजते का नाही? आम्हाला जाऊन देऊन द्यावं, जाऊन तरी द्यायचा. वस्तीवर गेलो म्हणजे आम्ही मोकलं ना, रात्रभर बाबांसुद्धा आहे भजन करायला मोकलं.
मग काय? भावेश, ए बाबा उचल.
Like, comment, share and subscribe. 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 Like.